मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना 1 जुलैपासून राज्य सरकारने घोषित केली. त्याची मुदत 15 जुलै केल्याने तहसील कार्यालयासमोरील झेरॉक्स सेंटर तसेच सेतू सुविधा केंद्रावर महिलांची प्रचंड गर्दी वाढली होती. 2 दिवसानंतर शासनाने त्या योजनेत बदल करत मुदत 2 महिन्यांनी वाढवली. कागदपत्राच्या किचकट अटी होत्या, त्यातही बदल केल्याने महिलांनी सुटकेचा श्वास सोडला असला तरी हा फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. एवढ्या कमी वेळात ही योजना जाहीर केल्याने योजनेची मुळात माहिती सर्वसामान्यपर्यंत गेलेली नाही. त्यामुळे तहसील कार्यालयाला वेढा घातलेल्या दलालांनी याचा पुरता गैरफायदा घेत हा फॉर्म भरून देण्याचा दर 1000 रुपये वसूल केला जात असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. दुसरीकडे शासनाच्या वतीने जाहीर केले जात आहे की हा फॉर्म भरून देण्यासाठी 1 रुपया देण्याची गरज नाही, मात्र 1 रुपयाऐवजी 1000 रुपये घेतले जात आहेत. हा फॉर्म सेतू सुविधा केंद्रावर भरायचे आहेत. अंबेजोगाई तालुक्याचा विचार केला तर तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही का? या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी कोणालाही लाच देऊ नका. हा फॉर्म सेतू सुविधा केंद्रावर मोफत भरला जाईल. जे सेतू सुविधा केंद्रावाले महिलांना योजनेचा फॉर्म भरून देण्यासाठी फीस मागतील त्या सेतू सुविधा केंद्रावर कार्यवाही केली जाईल. या संदर्भात स्थानिक पातळीवर पत्रकार परिषद घेऊन सांगायचे सोडा, साधे प्रसिद्धीपत्रकही काढले नाही. मग योजनेचा लाभ मिळण्या अगोदर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची आर्थिक लूट होते, याला जबाबदार कोण, असाही सवाल महिलातून केला जात आहे. अजूनही वेळ गेली नाही. सेतू सुविधा केंद्राची एकदा तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांनी झाडाझडती घेऊन तशा त्या सेतू सुविधा केंद्राला सूचना द्याव्यात, अशीही मागणी महिलातून केली जात आहे. बघूया प्रशासन काय भूमिका घेते ते.